अंगड़ाई है। अरे ओबीसी मंत्री होश में आओ, ओबीसी मंत्री होश में आओ। अरे दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी। अरे हम तो अपना हक मांगते, अरे हम तो अपना हक मांगते। अरे वसतिगृह आमच्या हक्काचा, वसतिगृह आमच्या हक्काचा। जय ओबीसी।
तर हे कसं चालणार? आज विदर्भातील अनेक जिल्ह्यातील, अनेक तालुक्यातील विद्यार्थी नागपुरात राहतात, त्यांना तुम्ही वसतिगृहाबाहेर काढलं, का काढलं याचा जबाब आपल्याला विचारावा लागणार आहे. आणि आपला समाज हा झोपलेला नाही हे दाखवण्याची वेळ आता आपल्याला आलेली आहे, आपल्यावर आलेली आहे. आपण या आंदोलनाच्या माध्यमातून या सरकारला आणि शासन प्रशासनातील अधिकाऱ्यांना जागा करण्यासाठी प्रयत्न करत आहोत. आपण सर्वांनी या आंदोलनात सहभागी होऊन जो जी ताकद इथं निर्माण केलेली आहे त्या ताकदीला अजून बळ देण्याकरता आपण सायंकाळपर्यंत जो आपल्या आंदोलनाची वेळ आहे त्या आंदोलनापर्यंत आपण इथं टिकून राहू आणि सरकार विरोधात सरकारच्या प्रतिनिधीला आपण या ठिकाणी बोलावू. आपण सरकारच्या प्रतिनिधीच्या कार्यालयात जाऊन निवेदन देणार नाही, तर त्या सरकारच्या प्रतिनिधीला आपल्याकडे बोलावू आपण. तुम्ही या, आमचे निवेदन घ्या आणि सरकारला कळवा, या तारखेच्या आत सगळे वसतिगृह सुरू करा, अन्यथा विद्यार्थ्यांना आम्ही सिरवू आत, त्यानंतर जबाबदारी तुमची राहील. कारण की या ओबीसी विद्यार्थ्यांच्या ऐवजी जर दुसऱ्या समाजातील विद्यार्थी असते तर तुम्ही त्यांना बाहेर काढू शकले असते का? कारण की ओबीसी समाजाचा विद्यार्थी, ओबीसी समाजाचा घटक हा शांत स्वभावाचा आहे, विद्रोही नाही, याचा तुम्ही गैरफायदा घेताय हे स्पष्ट झाले. पण आता असं होणार नाही, आपण असं होऊ देणार नाही. जर सरकारने भूमिका स्पष्ट केली नाही तर आपण तीव्र आंदोलनाच्या भूमिकेतून हा ओबीसी वसतिगृह सुरू करण्याकरता लढा देऊ, एवढं बोलतो आणि मी आपले दोन शब्द इथंच थांबवतो. जय जय भीम, जय संविधान, जय भारत.
आपण असं धाडस करता कामा नये. आणि माझी या तरुण विद्यार्थ्यांना विनंती आहे की बाबा रे, वारंवार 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 तुम्ही आंदोलन करून काही उपयोग नाहीये. शेवटी ज्यावेळेस आता या
मात्र इतर जिल्ह्यातील वसतिगृह अद्याप सुरू झालेलं नाही किंवा शासनानं ती सुरू करण्याची भूमिका अजून घेतलेली नाही. त्यातमध्ये नागपूरचं वसतिगृह आपलं सुरू झालेलं होतं, विद्यार्थ्यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालेलं होतं, कुठल्या नेत्याच्या हस्ते किंवा संघटनेच्या नेत्यांच्या हस्ते काही उद्घाटन झालेलं होतं, विद्यार्थ्यांच्या हस्ते त्या वसतिगृहाचं उद्घाटन झालेलं होतं. त्या वसतिगृहातून त्या विद्यार्थ्यांना बाहेर काढण्याचं पाप या महायुती सरकारनं करून ओबीसी समाजावर जो अन्याय केलेला आहे तो अन्याय आपल्याला आता या सरकारच्या विरोधात सरकारला बाजूला फेकूनच दूर करावा लागणार आहे. कारण की हे सरकार
आमच्या हक्काचे, हम हमारा हक मांगते.
हम हमारा हक मांगते. ओबीसी वसतिगृह चालू करा, नाहीतर खुर्ची खाली करा. ओबीसी वसतिगृह चालू करा, नाहीतर खुर्ची खाली करा. अरे हम हमारा हक मांगते. अरे हम हमारा हक मांगते. ओबीसी वसतिगृह आमच्या हक्काचे. अरे ओबीसी वसतिगृह आमच्या हक्काचे. ओबीसी वसतिगृह चालू करा, नाहीतर खुर्ची खाली करा.
हॉस्टेल आमच्या हक्काचे, हॉस्टेल आमच्या हक्काचे. ओबीसी मंत्री राजीनामा द्या, ओबीसी मंत्री राजीनामा द्या. महाराष्ट्र शासन हाय हाय, महाराष्ट्र शासन हाय हाय. महाराष्ट्र सरकार होश में आओ, महाराष्ट्र सरकार होश में आओ. ओबीसी मंत्री राजीनामा द्या. हॉस्टेल आमच्या हक्काचे, हॉस्टेल आमच्या हक्काचे.
हम्म. अध्यक्ष आणि सचिवांचे संयुक्त ते तपासून घेतो मी, काही प्रॉब्लेम नाही. तपासून घेतो पूर्ण. ठीक आहे.